साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढची कथा सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. सगळ्यात आधी तर मी तुमची माफी मागेन, कारण पार्ट यायला उशीर झाला आहे. It just because की माझे काही पर्सनल प्रॉब्लेम आहेत आणि एडिटिंग वगैरे सगळं मलाच करायचं असतं, थोडा वेळ लागतो. प्लीज समजून घ्याल आणि समजून घेण्यासाठी thank you so much. चला सुरुवात करते Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात भाग सतरा. क्षितिजचं काही चाललेलं आणि कोणीतरी त्याला डोकावून पाहत असल्याचं त्याच्या लक्षात आलं. असं एक दोनदा झालं असेल आणि एक क्षणाला त्याच्या तीक्ष्ण नजरेने तिला ओझरतच टिपलेलं आणि ती अवनी असल्याचं त्याच्या लक्षात आलं. ती आहे हे लक्षात येताच क्षितिज पुढच्या क्षणाला तिथेच बाजूला लपला. ती पुन्हा येऊन डोकावणार त्याचा त्याला जणू अंदाज आधीच होता अन झालंही तसंच. तो काही वेळ ती जिथून डोकावते त्याच भिंतीचा आडोसा घेत लपला आणि तिची वाट पाहत होता. एवढ्यात ती पुन्हा डोकावली. तिनं पाहिलं पण आता तो दिसत नाही म्हणताना ती किंचित आणखी आत येऊन त्याला इकडं तिकडं पाहू लागणार. एवढ्यात तिथेच लपलेल्या क्षितिजने तिचा हात पकडला आणि तिला स्वतःकडे ओढलं. तो तिला ओढतच अगदी कोपऱ्यात घेऊन गेला. ती आता भेदरलेली. तिचा हात सोडवण्याचा प्रयत्न करत होती, पण छे, ते काही तिला जमलं नाही. आणि तो मात्र आणखीनच जवळ जवळ येत होता. त्याच्या त्या भेदक नजरेने तिला न्याहाळत होता, जी की तिला झेलणं कठीण झालं होतं. हृदय तर धडधडून बाहेर येतंय अशी तिची अवस्था झालेली. नेहमीप्रमाणे तिने तिची नजर आताही खाली झुकवली. तसा तो तिला म्हणाला, काय ग, काय चाललेलं हे? अशी लपून काय पाहत होतीस? I am sorry, please सोडा ना, ती अगदीच घाबरून म्हणत होती. तिच्या अगदी जवळ असलेला तो तिला खूप जवळून न्याहाळत होता. त्यात तिची खाली झुकलेली नजर आणि जडावलेला श्वास पाहून त्याचाही श्वास जडावू लागला. नाही सोडणार, आधी माझ्याकडे बघ. हे Avani, I love you. थरथरते शब्द त्याच्या ओठातून बाहेर पडले आणि आपोआपच त्याच्याकडून तिची हनुवटी अलगद वर उचलली गेली. आणि मग मात्र तिची भेदरलेली नजर त्याच्या नजरेत मिसळली. तत्क्षणी काय झालं काय माहीत, पण त्याच्या हृदयामध्ये माजलेली खळबळ आणि त्या अस्वस्थतेमध्येच तिचे ओठ नेमकेच समोर आलेले.
त्यांची झालेली थरथर पाहून न राहवून तो त्यांच्याकडे झेपावला अन ओठांवर ओठ ठेवणार तर तिने मध्येच त्याच्या ओठांवर हात ठेवला. बस, एवढ्यात त्याला जाग आली. तो डायरेक्ट बेडवर उठून बसला आणि त्याच्या लक्षात आलं आपण स्वप्न पाहतोय. पण हे असं स्वप्न अचानक का पडावं, तेही डायरेक्ट किस? त्याने स्वतःच्याच डोक्यात हात मारून घेतला आणि पुढच्या क्षणाला तोच हात अस्वस्थ होत केसातून फिरवला. गालात स्माईल आलेली आणि भारीही वाटत होतं आणि थोडं विचित्रही. घड्याळात पाहिलं तर पहाटेचे पाच वाजत होते. असं म्हणतात पहाटेची स्वप्न खरी होतात. हे स्वप्न खरं होणार आहे का? नाही यार, आता तर हे खरं व्हायलाच हवं. मला नाही वाटत मी तिला असं दूर जाऊ देऊ शकतो. हे Avani, what did you do this to me? आताही त्याचा हात केसात त्या गोड हुरहुरीमध्ये गेलाच. तो स्वप्नांच्या हिंदोळ्यावर मस्त झोके घेत होता. एक क्षणाला भानाच्या जमिनीवर खाली आला. अरे पण हे सगळे खयालों के पुलाव काय फक्त पकवतोय मी? हे सगळे कसं होणार आहे मला अजूनही कळत नाहीये. मी अजून तिला काही बोललो कुठे आणि ती काय विचार करते तेही तर समजायचंय. आणि वेळही फार कमी आहे, पुण्याला जायचंही गरजेचं आहे. यार, what is this going on? But I think she is thinking of me. I am also having the same feeling strongly, तो मनाशीच म्हणत होता. एवढ्यात, सर आर you okay? झोप लागत नाहीये का? बहुतेक विल्यम उठलेला त्याला विचारत होता. हां, अ नाही नाही, मी आता आवरायला घेतोय म्हणत क्षितिज मात्र आता उठला. सर पण आता इतक्या लवकर? अ, हो, आधी वर्कआउट तर करावं लागेल, मग आंघोळ करेन. नाही नाही, आता नाही यायची झोप म्हणत तो खरंच उठला आणि फ्रेश व्हायला बाहेर निघून गेला, कारण खरंच झोप तर आता त्याला येणंच अशक्य होतं. तो खाली आला आणि कोणी उठले का याचा कानोसा घेत बाथरूमकडे निघाला. बाथरूमचं दार उघडायला त्याने कडीला हात लावायला निघाला होता, एवढ्यात ती ओपन नसल्याचं त्याच्या लक्षात आलं. ती ओपन कशी हा विचार करत होता. एवढ्यात बाथरूमचं दार आतून उघडलं गेलं आणि थोड्याशा उघडलेल्या फटीतून साडी फक्त अंगाभोवती लपेटलेली नि आंघोळ करून बाहेर येत असलेली अवनी त्याच्या समोर आली. तिने हे बहुतेक त्याला बाहेर पाहिलं तसं पटकन अर्धवट उघडलेलं दार लावूनच टाकलं, तसा तोही गडबडला.
ओह, I am sorry, त्याच्या तोंडून उद्गार बाहेर पडले. तीही आतमध्ये प्रचंड धडधडणारं हृदय सावरत त्या दाराला पाठ लावून उभी होती. डोळे घट्ट मिटून घेतलेले तिने, कारण तो लवकर उठायच्या आत ती रोज आवरायची आणि आज जे घडलं त्याची तिने अगदीच कधीच कल्पना केली नव्हती. इवन तसं घडूही नये यासाठी ती काळजी घेत होती, पण आज तसंच घडलेलं. I am sorry, मी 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 वर जातोय. अरे यार, ओशाळून म्हणत डोक्यावर हात मारून तो पटकन वर निघून आला. अवनीही त्याच्या पावलांचा दूर जाणारा आवाजाचा कानोसा घेऊन तो गेलाय असं वाटल्यावर तिनं हळूच डोअर ओपन केलं आणि पटकन साडी सावरत धावतच तिच्या रूममध्ये निघून गेली. इकडे फ्रेश न होताच क्षितिज आत बेडरूममध्ये आला आणि तिथेच फिरू लागलाय हे पाहून विल्यम त्याला म्हणाला, काय झालं सर? अ काही नाही, तो स्मित करत उत्तरला. पण आपल्या आयुष्यात नेमकं काय चाललंय तेच कळेना झालेलं त्याला. अहो, तुम्हाला वर्कआउट करायचंय ना सर? अ हो, मी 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 आलोच, म्हणत तो पुन्हा बाहेर गेला. विल्यमला तर त्याचं काय चाललंय तेच कळत नव्हतं. क्षितिज मात्र बाहेर येऊन वरूनच ती गेली असेल का ते पाहू लागला. बराच वेळ बाथरूमच्या इथं हालचाल दिसत नव्हती. ती गेली असेल असं समजून आता खाली जाणं त्याच्यासाठी गरजेचं होतं. पण आताही तिचंच समोर येणं हे मात्र असंच नाहीये असं त्याला सतत वाटत होतं. क्षितिजने वर्कआउट केलं आणि नंतर आंघोळ वगैरे करून स्वतःचं आवरून घेतलं. आता घड्याळात पावणे सात होत आलेले. विल्यम त्याचा आवरत होता. आता काहीच वेळात पुण्याला जायला निघायचं होतं, पण जाण्याआधी तिच्याशी एकदा बोलायचं असं त्याच्या मनात होतं आणि तेच कसं करावं हे काही त्याला समजत नव्हतं. त्यात तिच्या बाबांसमोर तिच्याशी बोलणं म्हणजे अतिशय अवघड गोष्ट असणार होती. तर त्याच अवस्थेत तो त्यांच्या रूमच्या बाजूच्या साईडला जी जागा होती तिथं येऊन खाली पाहू लागला. तर नेमकीच ती वाड्याबाहेर जाताना दिसली. हातात ताट आणि ताटात फुलं, हळदी कुंकू वगैरे होतं. याचा अर्थ ती मंदिरात निघाली असावी. मंदिरात जाऊन तिच्याशी बोलू का? पण तिथं कोणी असेल तर? ओह, हे जरा विचित्र वाटतंय यार, इतकं का अवघड जातंय तिच्याशी बोलणं? एक काम करतो, ती मंदिरातून आली की मग बघू काय ते. हम्म, हेच ठीक राहील. Kshitij, come on, you can do this. स्वतःला चिअरअप करत तो स्वतःलाच प्रोत्साहन करत होता, पण कसं करणार होता हे त्यालाही ठाऊक नव्हतं.
निळकंठराव ही सकाळी सकाळीच मंदिरात गेले असणार याची त्याला कल्पना होती. ते यायच्या आत तिच्याशी बोलता येईल का तिच्यासाठी नोट ठेवू? हो, ही भारी आयडिया आहे. त्याचे विचार चालू होते बस, आणि एवढ्यात मागून विल्यम तयार होऊन आला. सर, माझं झालंय आवरून, निघायचं का? विल्यम आता त्याला म्हणाला तसा तो त्याच्या जवळ गेला आणि हळूच त्याला म्हणाला, अ हे विल्यम, जस्ट थोडा वेळ थांबू, you know ना, मला जरा तिच्याशी बोलायचंय. ओ शुअर सर, तुमचं झालं की निघूया, तोपर्यंत आपल्या बॅग्स तरी कारमध्ये ठेवतो, तो स्मित करत म्हणाला. हो thanks, क्षितिजने म्हणताच तो रूममध्ये निघून गेला आणि क्षितिज पुन्हा अस्वस्थ मनाने तिथेच फिरू लागला. तिची मंदिरातून येण्याची वाट पाहू लागला. काहीच वेळात विल्यमने बॅग बाहेर घेतल्या आणि कारकडे घेऊन निघणार एवढ्यात क्षितिजने त्याला थांबवलं. अ विल्यम, एक मिनिट. हां बोला ना सर. मला एखादा कागद आणि पेन मिळेल प्लीज? क्षितिज अगदी केविलवाना चेहरा करून म्हणाला. ओके बघतो, म्हणत तो आता ते पाहायला निघून गेला. काहीच वेळात एक कागद आणि पेनसह विल्यम क्षितिजकडे आला. सर, हं, हा घ्या कागद आणि pen. Thank you so much William, स्मित करत त्याने तो कागद घेत म्हणाला आणि विल्यम बॅग्स घेऊन कारकडे निघून गेला. कितीतरी वेळ विचार करून क्षितिजने कागदावर लिहायला घेतलं, पण काय लिहावं हेच सुचत नव्हतं. आपण तिच्या प्रेमात पडलोय, पण तिला नोटमध्ये कसं लिहिणार होता तो? त्याला सुरुवातच करता येत नव्हती. आणि विल्यमने दिलेल्या कागदाचा बोळा होऊन तो कचऱ्याच्या डब्यातही कधी गेलेला हे त्यालाच कळालं नव्हतं. आता तर तोही ऑप्शन वेस्ट गेलेला. सर, झालं का? अजून किती वेळ लागेल? विल्यम पुन्हा आलेला. अ ऐक ना विल्यम, आणखी एक कागद मिळेल? I am sorry sir, माझ्याकडे एकच कसा बसा मिळाला होता. आता फॅक्टरीमध्ये असतो तर मिळवला असता, पण आता इथे कुठून मिळवू? Okay, let it go. पण यार हिला का वेळ लागतोय? मनाशीच म्हणत हाताची मूठ करत हलकेच आपटत तो सायडर्सला टेकून उभा राहिला. एवढ्यात तयार होऊन मंजिरीही आली. ती बहुधा शाळेमध्ये निघाली होती. एक क्षण तिलाच मागूया का नोटबुकचं पेज असंही त्याच्या मनात येऊन गेलं, पण फक्त मनातच येऊन गेलं. ती पाहता पाहता वाड्याबाहेरही पडली होती. वेळ असाच निघून चाललेला आणि घड्याळ धावत होतं. पावणे सातचे सात झाले, सातचे साडेसात झाले, पण अवनी काही घरी आली नव्हती. आता क्षितिजलाही टेन्शन येऊ लागलेलं. त्यात विल्यमला इतका वेळ त्याने कसंबसं रोखलेलं. सर, त्यांना यायला खूप वेळ लागतोय हो, काय करायचं मग? विल्यमना पुन्हा येऊन विचारलं.
हो ठीक आहे, निघूया म्हणत तो सरळ खाली निघून आला. विल्यमला त्याची अस्वस्थता दिसत होती, पण त्यालाही काय करावं समजत नव्हतं. त्यात आता सर चिडलेच की काय असं त्याला वाटू लागलेलं. अखेर दोघंही खाली निघून आले होते. तिथे वाड्यांच्या चौकात घुटमळलेला क्षितिज अवनी आता दिसेल मग दिसेल या विचारात सगळीकडे नजर फिरवत होता. आणि विल्यम तो चिडला की काय पाहून त्याच्या जवळ आला. सर, रागावलात का माझ्यावर? पण आपण लवकर निघणार होतो, आता खूपच वेळ झाला म्हणून म्हणत होतो. It's okay, नाही रागावलोय मी. पण तिला का वेळ लागलाय? विल्यमला त्याने प्रश्न केला. एवढा शिवराम निळकंठरावांना पकडूनच वाड्यात शिरत असल्याचं त्याला दिसलं. जणू त्यांना चक्कर वगैरे आली असावी अशा अवस्थेत ते दिसत होते. पाहून क्षितिजनेही त्यांना दुसऱ्या बाजूने पकडले. काय झालं शिवराम, अंकल ठीक आहेत ना? नाही ना. अहो, आमच्या अवनीला त्या बिंडोक सम्राटने, निव्वळ हलकट माणूस आहे सम्राट, शिवराम म्हणाला. काय केलं त्याने? क्षितिजने घाबरून विचारलं. काय माहीत कुठे घेऊन गेलाय आता. मंदिरात येत होती ती, पण ती आलीच नाही. मी कधीचा वाट पाहत होतो हो तिची, फुले घेऊन येण्याची, आणि ती आलीच नाही. आता कसं होणार? म्हणूनच तिचं लग्न करून पाठवून देणार होतो मी तिला. पण आता हे काय झालं? काय करू मी आता? निळकंठराव अगदीच त्रासिक होऊन बोलत होते. एव्हाना त्यांना सोफ्यावर आणून बसवलेलं ते डोक्याला हात लावून बसलेले. नेमकं काय झालं मला सांगाल का? क्षितिज म्हणाला. ते उपाधेंनी पाहिलं होतं हो तिला. तिथे मंदिराच्या पायऱ्यावरून तिला घेऊन गेलाय तो त्याच्या गाडीत घालून. आता काय करायचं काही समजत नाहीये. कुठं नेलंय तिला कसं कळणार? शिवराम ही वैतागून आणि पॅनिक होऊन म्हणाला. त्या सम्राटच्या तर. विल्यम, चल आपण शोधायला जातोय तिला. तो तिथूनच विल्यमला ऑर्डर सोडत म्हणाला. पण sir, William, it's my an order. मी आलोच अंकल अवनीला घेऊन, काळजी नका करू. तिच्या केसालाही धक्का लागणार नाही म्हणत तो उठला. ते एक क्षणभरही तिथं न थांबता बाहेर निघाला. अहो पण तुम्हाला गावातलं काहीच माहीत नाही, तुम्ही कसे शोधणार आहात तिला? निळकंठराव म्हणाले. ते मी पाहतो विल्यम, बी फास्ट म्हणत दोघंही घाईतच वाड्याबाहेर पडले आणि कारमध्ये येऊन बसले. अवनीला असं घेऊन गेला तो सम्राट याने क्षितिजच्या तळपायाची आग मस्तकात गेली होती. तो प्रचंड चिडलेला. आता काय करेल याची कल्पना त्यालाही नव्हती. आजचा पार्ट इथंच संपलाय.
अवनीला सम्राटनं चक्क किडनॅप करून नेलंय. बघूया क्षितिज तिला सोडवून आणतो का. पुढच्या भागामध्ये येतोय आणखी एक नवीन ट्विस्ट, नवीन एंट्री होणार आहे. ती सगळी मजा जाणून घेण्यासाठी ऐकत राहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.